नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आमचा वाडा निघालाय पुढच्या गावाला. तर चाललंय बाणायचं ना अर्चनाचं उरकून घ्यायचं बिराड आणि आपलं पुढच्या मजलीला जायचं. तर सागरचा JCB पण आहे, त्या JCB काय थोडंफार आपल्याला सामान नेता येतच. वय सागर, हा तू JCBवर सामान घेणार ना आपल्या काय बकेटमध्ये? तर आता स्वयंपाक पण झालाय. आता दोघा जणांनी मेंढरा घेऊन जायचं आणि बाकीच्या दोघा जणांनी बिराड घेऊन यायचं. कसं काय कमी जास्त होतं काय वजन?
हा, ते वजन लागतं एकसारखं करायला.
असं ना?
मग काय आता वजन एकसारखं केलं तरच वजन एकसारखं ठरतं.
तर आता ह्यो आपल्या याचा नांगा पाठ नेऊ, इथला चराय संपलं की जायचं पुढच्या गावाला. जेवण झालं ना?
स्वयंपाक घेतला करून.
हा,
एक जणांनी स्वयंपाक केला, एक जण धुणं धुवून आलं आणि चाललंय आता सकाळचं उरकून गेलं. उन्हाचं आपली पोखरी करडा असल्यामुळं माझं उन्हाच्या आधी पसारा उरकून नेला म्हणजे बरं वाटतं. ऊन मस्त होतं, पण त्यातले त्यात वाज लवकर मग तिथं बी मोरा जावा पाणी सरपान बिराड पाडायचं लावायचं दगडी धोंड सगळं आहेच की काम.
काय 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 घालायचं चाललंय आता हे?
हा, ज्या कट जास्त सामान आहे त्यातलं ह्याच्यात ज्याच्यात कमी झालं त्याच्यात भरायचं. नाही तर मग एका गोड्यात जास्त बोजा एका कमी असं बी नको.
असं ना?
सगळ्याला थोडा थोडा घेतला पाहिजे. वाटून इरजून जर खाल्लं तरच भागतं. एकाने पोटभर खायचं आणि एकाने कमी खायचं म्हणल्यावर ना कमी वाला म्हणणार ना की आयला आता खाणारच आहे. कमी वाला म्हणणार मला कमी दिलं आणि जास्त वाला म्हणणार मी जास्त खातो पोटभर फुगलं नाही का.
हा, मल्हारी गोड्याचं सरजाम सगळा तयार आहे ना आता?
हा झाला की सगळा झाला.
सगळा ना? आता चेहरे गोड्याचा सगळा सरजाम तयार झाला माझं. नाही तर आपलं आज थोडंफार हे कुठलं तिकडलं असं लावायला लागत होतं.
मग काय ह्याचं वाय त्याचं वाय
आमदार
आता नाही लागत लावा.
तो मेंढरापर्यंत का बिराडा बिराडा परत धरून घ्या, गाड्या मोटरचं पण भीती वाटते. आजची मजल पण बरीचशी मोठी आहे. तर संध्याकाळपर्यंत आता आपल्या काळजी काट्याने पुढच्या मजलीला पोचायचं. मागच्या तळावनं पुढच्या मजलीला जायची ही संध्याकाळपर्यंत आपल्याला काळजी असते. आपल्या ज्या टायमाला तळावर बिराडा पोचल पुढच्या मजलीच्या त्या टायमाला जा म्हणजे पाहिजे बरं वाटतं. तोपर्यंत आपल्याला कधी आपलं बिराड पोचतं या ही काळजी असते. आज मेंढरा का कोण बिराडाला कोण काय?
बघू आता कसं काय होतंय, कसं काय होतंय ते.
हा होय, सागर जाईल का मेंढराकडं?
मग काय
मी राहतो बिराडाला.
सागर जाते का तू बाबा?
हा बघा तो कसा बघतोय मग. वय सागर,
सागर भारी होय मेंढरा का.
हा मेंढरा का बाहेर हाणू लागशील. वय सागर, हा
सागर जातोय मी त्याकडे.
बाहेर सांगा ए सांगा.
मेरा का म्हणल्यावर काटा फुटला काय?
हा.
घाबरला मेंढरा.
मेरा का म्हणल्यावर काटा फुटला गाव.
जा भरला काय रे सांगा तू.
मीडिया येणार किती?
तर आज आमचा वाडा म्हणजे आमच्या चुलत्यांच्या बिराडात मिळायचा विचार आहे आमचा आज.
आता कसं काय होतं पुढे गेल्यावर बघू.
<laughs> ते म्हणले या पुढं, मग पुढं आल्यावर बघू.
हा.
मिळतंय का नाही मिळतंय ह्याची गॅरंटी नाही, कमीच आहे बरं, मिळाला तर मिळूनच जाईल.
ते म्हणले या पुढं, मग चराय पाणी भेटलं किंवा जर आपला बसायचा सूर जमला तर बसू एकत्र, असं ते मला बोलली ते. मग आता पुढं गेल्या बघू, जमलं तर.
हो आहे आता सणसूद बी आहे आलाय जवळ, म्हणून मग 4 दिवस आहे मिळून मिसळून राहिल्याच्या नंतर एकाला 2, 2ला 3, 3ला 4 अशी करमून जातो मग.
हा ना.
यावी की व.
तर दोन चुली केल्यावर मग पटापटा उरकतं.
बरं आज टेबल पाहिजे होता.
हा आणायचा आहे आता.
काय टेबल आहे
ते 2 चुली केल्या म्हणजे मग एकी काय समजा भात चुली त्या शिजाय घातला तर कालवण इथं माणूस घालत, भात शिजून झाला की कालवण मग भात आरत काच कालवण झालं की लगेच तिकडं मांडायचं आणि इकडे लगेच भाकरीला सुरुवात करायची.
असं करायचं ना. हा हा हा.
दूध तापलं एका चुलीवर आणि मग भाकरी झाली.
तर आता बसायचं जेवायला मस्त बाकी.
त्यामुळं उरकलं पटापटा.
तर अर्चना चालले अगदी चकचकीत हांडा घासून घ्यायचं, म्हणजे पुढच्या मजल्याला गेल्याच्या नंतर आपलं डायरेक्ट पाण्याला पळायचं असं आहे.
उचलायचं आणि पाण्याला पळायचं. <laughs>
त्यासाठी ते इथनं
कसं यानं तळावनं पारोसा नेऊन नाही जमत, मग त्या राजाळ्यावानी वाटतं.
असं आहे ना.
मग नीट घासून घुसून तळावलं भांड कुंड नेलं ना मग ते गोडवाणी असतं.
हा हा
आणि ते नुसतं आबाळ्या गाबाळ्यावानी भरायचं आणि कसं बी पडून द्यायचं आणि कसं बी पाण्याला न्यायचं. त्या हांड्यात पितळाच्या हांड्यातला चांगला जर हांडा घासला तरच पाणी गोड लागतं, नाही तर तसं आत ना खासा खासा नाही ना घासला तर कळकट पाणी लागतं.
असं होतं या.
मग
त्यासाठी बायांनी इथनंच आपलं त्याला त्याची चांगली स्वच्छता करून धुवून धावून न्यायचं. होय अर्चना, काय चाललंय नक्की हे धुवायचं स्वच्छ?
ते पितळाचा हांडा चाललाय घासायचा,
होय, असं घासावं लागतोय ना.
मग त्याला जोर लावून आहे तेवढा जोर लावायला.
हा.
उरका
तर मस्त बाकी चाललंय तिथं पण घासून घ्यायचं हांडी भांडी काय.
सागर चल जेवायला.
तर आता बसतं बाकी जेवाय बसतो.
ए सागा चल,
तर चाललंय बाणायचं वाढायचं. आज इथं बाजरीच्या भाकरी मस्त बाकी. म्हणजे आमचा जेवणाचा जो आहार आहे ह्यो बाजरीच्या भाकरीचा असतो जास्त, कारण बाजरीची भाकरी कन्नक असते. म्हणजे तिने माणूस दिवसभर मेंढरा मागं किती चाललं तरी माणूस डगत नाही, खायला गोड असते.
खायला बी गोड असते.
आमच्या बाजरीचा भाकरीचा आहार आणि कोरड्याचं आपलं वेगळं असतं. कांद्या बटाट्याचं, डाळ कांदा, कधी वरण, दुधू, ताक, कढी,
का मटकी काय पण असतंय,
होलगा, मटकी,
वाटाणं बिरड
वालाचं बिरड. तर आपलं
काय बरेच कालवणाचे नाव येतं काय.
बोंबलाचं कालवान, सुकटीचं कालवान, बोंबला चटणी, सुकटी चटणी असं बहुतेक आहे की.
आहे आहे.
हम्म.
तर आता बसतोय किसन जेवायला आणि मी पण मस्त बाकी बसतो.
ये बाळा चल देते ये.
बसा.
मस्त झाले बटाटे गोडस. अर्चना कसं काय गोरड्याचं आजचं?
मस्त आहे, मस्त आहे की.
हा होय.
हा.
मग बा नाही कालवण कसं काय वाटतंय?
चांगलं झालं या.
होय.
हा.
आज वाडा
आणि जा जा पुढल्या मजलीला.
होय.
मग काय
आता बहुतेक तयारी झालीच ना?
झाली तर काय आता सकाळच्या पारी भाकर बी खावा ना.
मदरच आहे.
आता बरं दोन चार घास खायची बारीक का तर मग एकदा आता नाही जेवलं तर पार मग किती वाजतात, दुपार होती का तीन दुपार होती या.
संध्याकाळी
आता माणूस जेवणाला संध्याकाळीच नेली तर नेली रानात भाकर बांधून, नाही तर मग दिवसभर आपलं असं मेंढरा मागं चालायचं.
मग काय हो.
काय जणांनी मेंढरा संघ, काय जणांनी गोड्या संघ.
मग काय
तुम्ही मेंढ्या काय येणार का बिराडा संघ आज?
तो पासारी पासारी.
हा होय.
हा
गोड्याला पाच
म्हणजे मेंढक्या परस पासारी किती शाना यो पासारी का सागड ते रान सांडे या सांगे खुना.
हा हा.
होय सागड सांगशील का खुना?
मग काय
निघालोय आज मोर मेंढर घेऊन. तर किसन अर्चना येतील मागून. मोर फिरव बाणा रे, उशीर होईल मोर जायला. हो का? तर संध्याकाळपर्यंत आपल्याला मेंढर पुढच्या मजलीला पोचवायला लागतील. 6 वाजले ताई, आम्ही 6:30 वाजेपर्यंत तळावर पोचलो. तर आका दिवसभर आम्ही चालतच होतो मेंढरा घेऊन. थोडीफार चारायला भेटली कुठं कुठं, नाही तर मग आजची मजा लयच मोठी झाली.
काय तू व्हिडिओ करते?
<laughs>
ये व्हिडिओ आमची पण घे.
हा तुमची निघते ना व्हिडिओ. हुडका हुडका हुडका. तर बिराडा पण आताच पोचली जाय. हुडका आलोय आम्ही बिराडावर आणि अर्जांचा चाललाय मस्त बाकी स्वयंपाक. तर इथं आल्याच्या नंतर सगळं पाणी कांजी सरपान काटोक दगडे दोंड गोळा करायला लागतात. तर चाललंय आता चहा पाणी मस्त बाकी. मेंढरा पण आता येऊन उभी राहील ते बिराडाच्या कडेला. मग कसा काय परवास झाला आजचा?
बरा झाला, मस्त झाला.
हा होय. काय गोड आहे तरा बिरास?
गोड्याने नाही तारा झाला, पण आम्हालाच यायला उशीर झाला व्हायची तर तळावच उशीर झाला. दर बाळा दर मारते
यायला बार 5 वाजल्या.
मारते दर दर दर.
तर मारती पण आलाय आमच्या बिराडावर आता. त्यांचं पण बिराड त्या पलीकडच्या साईडला आहे. आता अंधारच पडलाय.
सागर, अय सागर, गोडा बसून आला ना तू? तू माघार नाही आला, आडवा नाही आला पुढं
हा आडवा नाही तर 5 वाजल्या गोडा एक चालत नव्हता आज दवडा गोडा.
का बरं?
काय झालंय काय जण थोडासा आजारी झाला की मग ते चालना, त्यामुळे टाइम गेला आमचा. वाटानेच गोडा चालला.
वाडा जर मागून पुढं आला यायचा म्हणला ना दुसऱ्या तळाला तर लय दायना होती या.
हा
ते अशीच गडबड होती.
तर आता मस्तपैकी चहा घेतो. सागर पण मस्तपैकी चहा बटर खातोय ना कडे. सकाळी 20 रुपये दिले तर काय खायला दिलं का नाही सागर तुला? होय रे सागर, बिस्किट आणले ना तुला?
बिस्किट आणली ना त्या बाळाला दोन आणली पुढं आणि सागरने दोन खाल्लं.
मस्त बाकी चहा पण बनवलाय अर्चनाने.
आता लय अंधार झाला,
तर आता किसन पण दळाय निघालाय.
जाताना दळून येतो.
किती दळलं इथं?
दोन येतो, दोन बाजरीचं एक आहे, गव्हाचं एक. ते काय झालं गव्हाचं निघाला पीठ दाणं, म्हणून ते बस थोडं ते निघलं तेवढंच काढलं.
हा हा जरा
हा बाजरीचं निघलं पण गव्हाचं थोडं कमीच काढले.
ये दळण लवकर दळून. पैसे <laughs> काय पाहिजे?
<laughs> हा, पैसे दे की, पैसे राहते, पैसे आहेत पण आता कसं मग मायापासलं मोकळं झालं की मग परत मागायच्यापेक्षा आपलं या असल्या कामाला तुझ्याकडून घ्यायला लागते या.
होय.
तसं मग माझ्याजवळ तर घाला तुम्ही,
तर आता किसनला दळायला पैसे द्यायचे ते.
तसं मी सकाळी मग घालावलं, सकाळी तर 150 रुपये गेलं माझ्याकडून.
काय
जाते पैसे, पैसा काय पैसा टिकतो का?
निघालाय आता किसन दळायला. ये लवकर जाऊन.
नीट नाही वाजली.
तर किसनने गाड्यांनी दळायला पैसे घेतलं, तवाच निघाला.
नाही माझ्याकडे हाय तर 500 रुपये तर बंद आहे ना.
हा तर ये दळून लवकर जा, परत कोकरे करड पाजायचे, दूध पाणी काढायचं.
हाय तुझ्याजवळ हाय म्हणून तुला तेवढा मग ओढायला लागते ते.
ये लवकर लवकर ये लवकर ये.
जा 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 जा
आमचं बिराड इथं पोचले आज म्हणायचं.
हात धु. झालेलं पाणी.
उद्याचा मुक्काम कुठं आहे हेच आपल्या मेंढपाळ बांधावला सांगता येणार नाही
आज हाय हिथं, आता उद्याचा कुठं जात ते कुठं राहते ते. तर बसते तळाव गावला चरायचं बसते, नाही गावलं तर चालली पुढं.
असं आहे. तर ये दळण तू दळून घेऊन. दळण लय झटक्यावर भेटलं.
हा दळण भेटलं झटक्याव, एकाच आणलं बाजरीचं.
दोन्ही आणली का एक?
आता म्हणलं तात आता खायला भाकर मला पीठ नव्हतं, म्हणलं फोन करून विचारलं घरच्यांना की आहे का गव्हाचं पीठ असलं तर मग बाजरीचं आणतो खायापुरतं आपल्याला.
हा
मग बाजरीचं झटक्या मिळलं, बाजरीचं आणलं दळून. म्हणलं त्याला माणसाला त्या गिरणीवाल्याला सांगितलं की हे आता दळून ठेवा सकाळचं न्यायला. मग आता सकाळ जायचे परत आणायला.
तर अर्चनाच्या पण मस्त बाकी चालले आता भाकरी.
कसं काय पीठ?
पीठ मस्तच आहे.
त्याला म्हणलं आज मऊ दळून दे.
मऊ मऊ दिलंय दळून.
बारीक दळलंय ना?
हा.
तर हे ताजी नंतर हे तीन दगडाची चूल, सरपान, काटूक आणायचं, पाणी, कांजी. पाणी कुठे भेटलं?
पाणी तिकडं पाते डोंगराच्या कडेला एक गाव आहे, त्या गावाचं नाव नाही माहिती मला, पण तिकडून आणलं प्यायला, वापरायला या इकडं वरती गावलं.
हा. अगदी जोरात अर्चनाचा पण जाळ चुलीला लागलाय. तर इकडं पेटतील.
हे ती तुम्हाला काच काच लागली, तिकडून आणलं प्यायला पाणी.
ओ माझ्या पायाला काच लागली होती. 2-3 वर्ष झाली असतील नाही का त्याला?
हा.
मला नाही बाबा कास लागली कुठं माहितीच नाही.
मीन बा नाही मी होतो. आणि सागर तर लय बारीक होता नाही हो सागर?
तुम्ही वाट जायला गेला असं.
माहिती बनवलं.
हा, मायच्या महिन्यातच लागली होती त्या टायमाला.
हा मग बराबर इथूनच गेलतो ना ऐकून वर लागून.
सागर कसं काय वाटतंय? हा बघा सागरच्या पुढे आता.
हा.
सागरच्या उड्या काय बाबा, पांडू नानाने त्याला मोरा आणलाय, त्यामुळं काय कडे आज काय कटाळा नाही.
आज गडे गाडी बसून आला, आज गोड्यावर नाही बसला.
रिक्षानी रिक्षानी त्यांची
हा रिक्षानी होय.
त्यांनी रिक्षा केलता कोकऱ्याला तिकऱ्याला ते.
कोकऱ्या त्याची कोकरी आहे ना, त्यामुळे रिक्षा केलता.
हा हा. आज काय मेंढराची आणि बिराडाची गाठच पडली नाही, कारण आम्ही जरा मेंढरा एका ठिकाणी चारायला थांबलो, तिथं बाप्पू पण आला आणि मग बिराड गेली मोरं निघून आणि आम्ही मग मागून आलो मेंढरा घेऊन. तर मस्त बाकी अर्चनाच्या चालल्या तर भाकरी.
तर दळून आणल्या म्हणूनच भाकरी, नाही तर मग आज भातच होता.
आज भातावर तडाखा लावायला लागला असता.
हा,
भात नव्हता घातला घातला होता.
केला होता भात वाई.
कोरड्याच काय केली?
सुकटीचं खळबुट.
<laughs>
आता काय काय बस
गाय गाय गोयला सुकटच चालती, सुकट बोंबीलाच चालतोय गाय गोला.
सकाळी आपलं गाय गडबडी जेवण निघलो, तर बाणायचं चाललं होतं कोकरे करडं पाजायचं, बाणाय गेली तिकडं आमच्या आप्पाच्या बिराडाव,
सगळेच आता भुकेलेली इथं.
पोर आहे ना बारकी, त्यासाठी जायला लागतंय तिकडं.
तिकडं चुलतीच्या बिराडाव गेली. त्यांचं बिराड त्या साईडला आहे, पलीकडच्या साईडला आलगाव. कारण आता त्यांचं बिराड काय आपल्याला बघायला भेटलंच नाही. आपले मेंढराची एकदम अंधार पडल्यावर आली. तुमचं आणखी बिराड आलं का त्यांचं?
त्यांचं आलं.
होय.
आता त्यांनी सकाळी लवकर उरकलं, आपलं माग मोर करोस तर झाला टाइम, आणि पुन्हा आपण लांब होतो ना, ती जवळ होती वाई.
हां.
आणि कोकरी करडा नसल्यावर काय लगेच उरकत ना, तर आपली कोकरी करडा असल्यामुळं घालायला करायला वाई टाइमच होतो या.
तर म्हणले सागरच्या जेसीबीत का नाही आणलं बिराड?
सागरची जेसीबीच लागते गोड्यावर घालाय आम्हाला.
हा तोच वाईट की उलट आपल्याला.
मग काय.
इथं आल्यावर मग जागा सागरनेच केला असेल नीट. होय
हा, सागरने जेसीबी लावली होती,
होय सागर, जेसीबी तू जागा नीट केला ना खाल्ला?
ते बघ माग काय आहे?
काय
जागा करून ठेवलाय.
माती काढली नाही इथं आल्यावर आणि मग आपल्या बिराडाला जागा केला ना.
केला.
सपोर्ट केली.
होय, इथं आलो मग तुला ते बारक बारक बाळ खेळाय आलता का तुझ्यात?
मी तिथं गेलो.
आमचं तर बिराड आलं तेव्हा झोपलं होतं ते.
माझं ना आज काठवट नाही घेतली वाटतं.
नाही घेतली आता गाय गाय सगळे बुक बुक करते ते, त्यामुळं म्हणलं आता गाय गाय गडबडीने इथं आल्याच्या नंतर सगळंच बघायला लागतंय ना. पाणी आणायला लागतंय, सरपण आणायला लागतंय, दगडी बघायला लागतंय, बिराड पाडायला लागतंय, ते बिराड लावून घ्यावं लागतंय व्यवस्थित.
जरा आता कोरड्यास सुकटीचं खळबुटे हे चुलीवर ठेवून घेतलं परत, म्हणजे थोडं गरम झालं. थंडी असल्यामुळं कालवण लगेच गार झालं होतं. तर अगदी गरमागरम सुकटीचं खळबूट आणि बाजरीची भाकर. तर आता बसायची जेवायला मस्तपैकी. सागर एक गिर जेवाय. ए सागर आहे, सागर जेवलाय काय झालं?
सागरने छान बटर खाले.
किसन पण गडी त्यांच्या तिकडे बिराडावर गेलाय, ते आता तिकडूनच जेवून येईल. तर मी पण भुक्यालो होतो, पण मी घेतो जेवून. तर मस्तपैकी अर्चनाने अगदी सुकटीचं खळबूट आणि बाजरीची भाकर बनवली, भारी झाली हं.